आणि आता यानंतरची बातमी बुलढाण्यामधून. केस गळती आजाराचा खामगाव तालुक्यात शिरकाव झालाय. खामगावमधल्या जयपूर लांडे या गावामध्ये एक महिला या आजारानं बाधित झालेली आहे. अजूनही केस गळतीचं नेमकं निदान काय या संदर्भात कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही. शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्यातल्या सतरा गावांमध्ये दोनशे चौसष्ट रुग्ण आहेत या आजाराचे.
बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नव्या इमारतीचं बांधकाम पूर्ण होऊन चार वर्ष अद्यापही उद्घाटनाच्या प्रतीक्षेतच. पंधरा दिवसात आरोग्य केंद्राचं उद्घाटन करून आरोग्य सेवा सुरू कराव्यात, स्थानिकांचा इशारा.
बुलढाण्याचे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेकडे नागरिकांचा कल वाढला. जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पन्नास ग्राहकांनी घेतला योजनेचा लाभ. घरगुती ग्राहकांना मिळते सोलर पॅनल लावण्यासाठी पन्नास टक्के सबसिडी.